नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत जळकोट या गावामध्ये. आधुनिक शेतकरी राहुल कदम साहेब यांची नर्सरी आहे ऊसाची आणि पूर्ण या पंचक्रोशीमध्ये हे ऊसाचं रोपे विकतात. आज एक वर्ष झालं आपण तुमच्याकडे ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या माध्यमातून येत आहोत आणि या ठिकाणी 8005 ही व्हरायटी आहे. या ठिकाणी आपण भूमी पॉवर, क्रोम, पोटॅश एकूण 3 डोस दिले सर. पेरणी वेळेस एकदा दिले, नंतर मग एकदा दिलं आणि भरणीच्या वेळेस एकदा दिलेला आहे. तर हे वापरून फायदा काय झाला?
फायदा फुटवा चांगला झाला.
हां,
बुडापासून शेंड्यापर्यंत एकच सेम कांडी आहे. कांडीची लांबी आहे भरपूर, जाडी आहे भरपूर आणि ऊस कायम जड आहे आणि ऊसाला कायम काळुंकी आहे, कुठलाही रोग नाही, कमी नाही झाला,
हां, काळोखी आहे, हिरवटपणा कमी नाही झाला. यावर्षी तसं जर बघितलं तर पावसाचं प्रमाण जास्त आहे, हां, परंतु कुठल्याही रोगाला बळी पडलं नाही.
जास्त आहे, बळी नाही, जमीन मऊ आहे,
कांडी मोजून बघूया. ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22, साधारण 15 फुटापर्यंत ऊस आलेला आहे सर.
ओके.
15 फुटापर्यंत ऊस आलेला आहे. तुम्हाला असं वाटतंय का सर की ग्रीन प्लॅनेट कंपनीची टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला उत्पन्नात वाढ होईल?
सरळ होणार. 10, 15, 20% तर सरळ सरळ वाढ होणार, सरळ सरळ.
किती टक्के वाढ होईल? 20% वाढ होईल. तर तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीची खतं वापरून समाधानी आहात?
खूप समाधानी आहे.
ओके, धन्यवाद.